हा आहे सिंथेटिक वास्तव, म्हणजे सिंथेटिक रियालिटीवरचा एक झटपट आढावा. तर हे सोर्सेस आपल्याला सांगतात की सिंथेटिक वास्तव म्हणजे काय. हे असं एक डिजिटल जग आहे जे AI, AR आणि VR वापरून बनवलं जातं आणि इतकं खरं वाटतं की आपण गोंधळून जातो. मग प्रश्न उभा राहतो, तुम्ही ऑनलाईन जे पाहता किंवा ज्यांच्याशी बोलता ते खरं आहे की कृत्रिम? तर पहिलं म्हणजे खरी आणि खोटी ओळख यांच्यातली रेषा आता धूसर होत चालली आहे. अहो, Deepfake व्हिडिओ इतके हुबेहूब बनवले जात आहेत की खरं काय आणि खोटं काय हे ओळखणं जवळजवळ अशक्य झालंय. दुसरं म्हणजे आपण सगळेच सोशल मीडियावर स्वतःची एक वेगळीच डिजिटल ओळख तयार करतोय, नाही का? AI अवतार वापरून किंवा फिल्टर लावून. त्यामुळे होतं काय की ऑनलाईन मी आणि खरा मी यात फरक पडतोय. आणि विचार करा, तुमचा आवाज, तुमचा चेहरा, सही हे सगळं AI copy करू शकतं. म्हणजे आपल्या गोपनीयतेला एक मोठा धोका आहे. आणि तिसरं, यामुळे होतं काय की ऑनलाईन जगात विश्वासालाच तडा जातोय. कोण माणूस खरा आहे आणि कोण AIनी बनवलेला आहे हे कळणंच कठीण झालंय. कदाचित भविष्यात डिजिटल पासपोर्टसारखे काहीतरी उपाय येतील आणि मग हा फरक स्पष्ट होईल आणि आपण एका Hybrid Reality मध्ये, म्हणजे अर्धवट खऱ्या आणि अर्धवट डिजिटल जगात वावरायला लागू. म्हणजे थोडक्यात, सिंथेटिक वास्तव एक अशी दुनिया तयार करते जिथे वास्तव आणि आभास यातला फरक ओळखणं ही आपली रोजची सवय बनणार आहे.